13 वर्ष एक पीक केल्याच्या नंतर वावराची जास्त मशागत पण होत नाही आणि शेतकऱ्याला जास्त आर्थिक खर्च पण येत नाही. ट्रॅक्टरचा खर्च वाचतो, बाकीच्या खतापाण्याचा खर्च वाचतो. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे रेशीम शेती ही परवडते बाकीच्या मालांपेक्षा. हे बाकी ऊस वगैरे, ऊस हे 12-18 महिन्यानंतर पीक तुटणारं पीक आहे, परंतु याच्यात आपण 6 बॅच काढू शकतो शेतकऱ्याला आरामदायी. आणि 20 दिवसाची रेशीमची बॅच असते, 20 ते 25 दिवसाची.
मग याच्यामुळं आपली घरची चौकी ही कधी पण उत्तम होते.
साधारणतः यामध्ये एकरी उत्पादन जर घ्यायला गेलो तर एकरी उत्पादन साधारणतः याच्यात 3.5 ते 4 लाखापर्यंत उत्पादन आहे. परंतु शासनाकडून पूर्णतः असं अनुदान येत नाही, कारण काय होतं, प्रत्येक गोष्ट वेळेत नसते, प्रत्येक गोष्ट वेळेत होत नाही, त्याच्यामुळे ते अनुदान पूर्णपणे शेतकऱ्याला पोहोचत नाही.
की ह्या व्यवसायामध्ये वेळेत नियोजन आणि योग्य ते मार्गदर्शन जर असेल तर आपण नोकरीपेक्षाही जास्त पैसे याच्यात कमवू शकतो आपण. आणि यातून मला 2 वर्षाचा अनुभव असा सांगतो की नोकरीपेक्षा हा व्यवसाय कधी पण चांगला आहे.